छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान अभियानाच्या माध्यमातून पुलगाव येथे जनतेच्या तक्रारी आणि अर्जांवर तात्काळ कारवाई करण्यात आली. नागरिकांना दिलासा देणारा हा उपक्रम RK शाळेत पार पडला. पुलगाव येथील RK शाळेत छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जवळपास 70 ते 80 अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले. विशेष म्हणजे यापैकी 15 ते 16 अर्जांचे तात्काळ निवारणही या कार्यक्रमाला करण्यात आले. हे या उपक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. या कार्यक्रमाला आमदार राजेश बकाने यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यासोबतच देवळीचे तहसीलदार क्षीरसागर, अप्पर तहसीलदार स्नेहा क्षीरसागर, नायब तहसीलदार अजय झिले, पुलगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल सोनवणे, वनपरिक्षेत्र अधिकारी गायकवाड, देवळी पुरवठा विभागाचे अधिकारी चांदनी शिवरकर, MSCBच्या मडामे, जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाच्या निलिमा गजबे तसेच नाचनगाव PSC team सुद्धा उपस्थित होती. maharashtra24 करिता संतोष देशमुख, वर्धा.
राजे महाराजस्व अभियान हे आमचं मागच्या महिन्याच्या 28 तारखेपासून चालू झालं आणि म्हणजे एप्रिल महिन्याच्या 28 तारखे, आणि यामध्ये साधारण आजचे अर्ज पकडून हजारो अर्ज आलेले आहेत आणि त्यातले अनेक अर्ज आम्ही लगेच निकाली काढलेले आहेत. सर्व तालुक्याचे अधिकारी, तहसीलदार क्षीरसागर साहेब, अप्पर तहसीलदार क्षीरसागर मॅडम आणि सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी यामध्ये मला मदत करत आहे. आणि या ठिकाणी आज नाचनगावला जे महाराजस्व अभियान सकाळी 11 वाजतापासून चालू झालं आहे, याच्यामध्ये साधारण 80 अर्ज आलेले आहे आणि त्याच्यापैकी आम्ही 12-13 अर्ज आजच निकाली काढले आणि महाराजस्व अभियानामध्ये येणारे अर्ज साधारण 20 दिवसामध्ये आम्ही निकाली काढणार आहे. या महाराज मुख्यमंत्री आणि चंद्रशेखर बावनकुळे खरंच मनापासून मानतो की जनतेच्या सोयीसाठी या ठिकाणी महाराजस्व अभियान त्यांनी या ठिकाणी चालू केलं, आमच्या म्हणण्याला मान दिला, याबद्दल त्यांचं मनापासून.
हा प्रोग्राम आपला किती दिवस राबवणार आहे?
साधारण माझ्या मतदारसंघामध्ये समिती, त्याच्यामध्ये हिंगण तालुके 3 पंचायत समिती आहेत आणि वर्धा तालुका आणि देवळी तालुका मिळून 29 पंचायत समितीमध्ये आहे आणि आमचा प्रोग्राम साधारण 24 मे पर्यंत चालू राहणार आहे. एका दिवशी 2 तालुक्यामध्ये महाराजस्व अभियान आम्ही राबवतो आणि लोकांच्या समस्या निकाली काढण्याचा प्रयत्न करतो.
आतापर्यंत आपले किती आतापर्यंत किती गावं घेतलेले आहे आपण?
आतापर्यंत आमच्या साधारण 15-16 पंचायती झालेल्या आहे. आज 17 पंचायत समिती आहे. समोर ज्या पंचायत समिती राहिलेल्या आहेत त्या 23-24 मे पर्यंत पूर्ण.
जे लोक आलेले आहे तुमच्याकडे अर्ज घेऊन, ते लोक समाधानकारक झालेले आहे का?
याचं नावच समाधान शिबिर आहे आणि लोकांना तहसीलमध्ये तालुक्याच्या ठिकाणी जायचं किंवा पंचायत समितीमध्ये जायचं, भूमी अभिलेख कार्यालयात जायचं, MSCB ऑफिसला जायचं, हे जाण्याची गरज नाही. याच ठिकाणी अनेक अर्ज निकाली काढलेले आहेत. त्याच्यामुळे या समाधान शिबिराचं खऱ्या अर्थाने लोकांना समाधान मिळालं.
आपल्याकडे काही असे अर्ज आले का जे क्रिटिकल असेल, त्याचं तुम्ही समाधान करणार का?
100% या ठिकाणी अनेक अर्ज असे आहेत की त्याच्यामध्ये साधारण 15-20 दिवसाचा, एक महिन्याचा अवधी लागणार आहे. सन्माननीय तहसीलदार साहेबांनी आणि अप्पर तहसीलदार साहेबांनी आणि BDO साहेबांनी या ठिकाणी या समाधान शिबिरामध्ये चांगली मेहनत घेऊन या ठिकाणी आम्हाला मदत केली आहे. BDO साहेबांनी तर लगेच काही ट्रायसिकलसुद्धा वाटलेल्या आहे अपंगांना. या ठिकाणी BDO साहेबांनी आणि अपर तहसीलदार तहसीलदारांनी घरकुलाला जी रेती मिळत नव्हती ती जप्त केलेली रेती देण्याचं सुद्धा काम या ठिकाणी केलेलं आहे.
धन्यवाद.